नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
मदनभाऊंचा वारसा संपू देणार नाही, जयश्री पाटील यांचं वक्तव्य. सांगलीची जनताच आमदार बनवेल. दिवंगत मदनभाऊ पाटील यांनी अनेक जीवाभावाचे कार्यकर्ते घडवले. भाऊंच्या पश्चात या कार्यकर्त्यांनी मला परकेपणा जाणवू दिला नाही. त्यांच्या कामाची पद्धत वेगळी होती. मदनभाऊंचा हा वारसा कदापिही संपू देणार नाही, असे प्रतिपादन जयश्री मदन पाटील यांनी केले. सांगली विधानसभा मतदारसंघातील अपक्ष महिला उमेदवार जयश्री मदनभाऊ पाटील यांनी प्रचार दौऱ्यात मदनभाऊंच्या आठवणींना उजाळा दिला. पाटील म्हणाल्या की मदनभाऊंच्या कार्य सॉरी कटेट जयश्रीताई म्हणाल्या, मदनभाऊंच्या कार्यकर्त्यांना मी कधीच कार्यकर्ता म्हणून पाहिले नाही. त्यांना माझ्या मुलासारखाच दर्जा दिला. मदनभाऊ असताना विजय बंगला गजबजलेला असायचा, तेवढाच आजही तो गजबजलेला असतो. सांगलीतील प्रत्येक व्यक्तीने मला प्रेम, आदर दिलं. कधीही परकेपणा जाणवू दिला नाही. मदनभाऊं इतकाच मान मला मिळाला. मदनभाऊंच्या कामाची पद्धत वेगळी होती. अगदी सामान्य कार्यकर्त्याला तेवढेच महत्त्व द्यायचे जेवढे मोठ्या नेत्यांना दिले. तो वारसा मी पुढे चालवित आहे. माझ्याकडे काम घेऊन येणारा प्रत्येक व्यक्ती, त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न मी केला. मदनभाऊंनंतर मी हतबल होईल, संपेल अशीच धारणा होती. पण हा वारसा मी संपू देणार नाही. आमदारकी एका महिलेचे काम नाही, अशा आविर्भावात मला वागणूक देण्यात आली आहे. मी पतीच्या पश्चात घर, मुले, कार्यकर्ते सांभाळले, तिच्यासाठी आमदारकी काय चीज आहे. म्हणून मी निवडणूक लढवण्याचा निर्धार केला. आता सांगलीचीच जनता आम्हाला आमदारकी देईल, असेही जयश्रीताई पाटील म्हणाल्या.